नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे चटकदार तोंडाची चव वाढवणारी, ताटात ठेवली तर दोन भाकऱ्या नक्कीच जास्त खाल इतकी भन्नाट रेसिपी. आपल्याला बनवायची आहे मिरचीपासून पदार्थ. काय बनवायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. त्यासाठी आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत स्वच्छ धुवून, कारण कोणताही पदार्थ आपण म्हणजे भाजी किंवा मिरची, टमॅटो हे सगळं आपल्याला छान स्वच्छ धुवूनच घ्यायचं असतं. आता धुवून घेतल्यावर त्याचं काय करायचं आहे पहा. मध्ये चिरा पाडून घ्यायचे आहेत याप्रमाणे, कारण ह्या मिरच्या अजिबात तिखट नसतात, तर हा पदार्थ मुलंही खाऊ शकतात. जास्त छोटी नाही, पण ज्यांना मिरची आवडत असेल त्यांनी नक्कीच खाल्ली तर ही मिरची तिखट लागणार नाही. तुम्ही माझ्या पद्धतीने जर बनवली तर महिनाभरसुद्धा ही मिरची टिकू शकते. कुठे प्रवासालासुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता चिरा दिल्यानंतर पुढे काय करायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. जास्त वेळ न लागता झटपट होणारी मिरचीची रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल आणि बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. त्यासाठी मी एक लोखंडी तवा पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे ग्लासभर, हळद घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. उकळीमध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या उकळीमध्ये घातल्या तर त्यामध्ये मीठ आणि हळदीचं पाणी नक्कीच जातं, म्हणजे मिरची आपली छान टवटवीत आणि कलरही बदलत नाही. तुम्ही कधी पाहिले का न कलर बदलणारी मिरची? नक्की करून पहा. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला जिरं, धणे आणि बडीशेप हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक एक एक चमचा आहे, फक्त आपल्याला धणे थोडेसे जास्त घ्यायचे आहेत. तेल अजिबात टाकायचं नाही, फक्त भाजून घ्यायचे आहेत धणे, बडीशेप आणि जिरं. व्यवस्थित भाजले का त्याचा सुगंध अगदी छानच येतो. हे पहा, आता पॅनही आपलं गरम झाल्यामुळे पटकन भाजलं जातं, त्याला काही वेळही लागत नाही.
मिरची म्हटलं का सगळ्यांनाच आवडते, कारण ताटामध्ये साईडला मिरची असली तर ताटही सुंदर दिसतं आणि खायलाही भारी लागतं. आता ह्याच्यामध्ये गावरान आपलं मोहरी घातलेली आहे, छोटी छोटी आहे ती, मोठी नाही. जी गावरान असते ती मोहरी अगदी बारीक असते, राईच्या दाण्यासारखी म्हणजे नाचणीच्या दाण्यासारखी. आता आपल्याला सगळं व्यवस्थित भाजल्यानंतर बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि आपली मिरचीसुद्धा शिजलेली आहे. पहा, मिरची शिजले तरीसुद्धा कलर अजिबात डाऊन झालेला नाही, म्हणजे हिरवागारच राहिलेला आहे. ते कसं होतं हळदीने आणि मिठाने. आता आपण थोडीशी पाहू शिजली का, हे पहा शिजलेली आहे, त्यामुळे आपण पाणी काढून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायची आहे. आता पाणी काढल्यानंतर पुढची प्रोसिजर करायची आहे. कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडंच घालायचं आहे, आपण पाण्यात शिजवल्यामुळे जास्त तेल लागत नाही. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये फक्त जिरं घालून घ्यायचं आहे फोडणीसाठी आणि खमंग सुगंध सुटण्यासाठी आपल्याला हिंग घालायचं आहे. आणि हिंग थोडा तडतडायला लागला फोडणीमध्ये का आपल्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. मैत्रिणींनो, इतकी सुंदर ही रेसिपी होते का तुम्हाला नक्कीच करून ठेवाल आणि कधीही खावंसं वाटलं तर तुम्ही खाऊ शकणार. पहा, तुम्हाला ही रेसिपी जर आवडत असली तर नक्कीच करा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आता तेलात आपल्या मिरच्या घोळवल्यानंतर मीठ वरून टाकायचं आहे चवीनुसार. तुमच्या अंदाजाने घाला, जास्त खारटही नको आणि अळणी नको. मिरच्या म्हटल्या का मीठ हे आलंच. आता वरून परत थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे आणि ही मी घातलेली आहे काश्मीरी मसाला घातलेला आहे, तो अजिबात तिखट नसतो. तो का घातला, आपल्या रेसिपीला छान कलरही येतो, दिसायला सुंदर दिसतं. आता आपण घातलेले आहे आपण जे वाटण केलं म्हणजे भरड, धणे, जिरे, बडीशेप आणि मोहरी, याची थोडी भरड करायची, अगदी बारीक पावडर करायची नाही, म्हणजे ते दाताखाली आलं का मिरचीसोबत खायला अगदी अप्रतिम लागतं.
आता आपल्याला थोडं झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले आपल्या मिरचीला लागले जातात. तेल सुटूस तोपर्यंत मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही कधी केले का अशी मिरची? नक्कीच करून पहा. करता करताच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आणि जिभेवरची चव खाल्ल्यानंतर नक्कीच रेंगाळत राहील. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यांनाही आवडला तर एक कमेंट करायला सांगा. आता आपल्याला लिंबू पिळायचं आहे. मैत्रिणींनो, लिंबू का पिळायचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आपण मिरची उकडून घेतलेली आहे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये जो पदार्थ आपण उकडून घेतो किंवा काय, तो जास्त दिवस टिकला जात नाही. त्यामुळे आपल्याला लिंबाचा वापर करायचा आहे, म्हणजे आपला पदार्थ टिकून राहण्यास मदत होते. तुमच्याकडे लिंबू नसलं तर आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. आता छान परत एकदा आपल्याला लिंबाच्या ह्याच्यात मुरून द्यायचं आहे. त्याकरता थोडंसं झाकणही ठेवलं तरी चालेल आणि असंही तुम्ही परतवलं तरी चालेल. आणि ही मिरची तुम्ही कुठे बाहेर गेला तरीसुद्धा घेऊन जाऊ शकता प्रवासाला, कारण लगेच खराब होत नाही. आता झाकण ठेवल्यावरती लिंबाच्या रसामध्ये छान मुरली जाते आणि आपल्याला टिकवण्यासाठी मदत होते. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता का? तुम्हाला आवडतात का? आणि आवडल्यास एक कमेंट जरूर करत जा, तुम्हाला कशा वाटतात रेसिपी. नक्कीच हेल्दी रेसिपी मी बनवत असते, जास्त तेलकट नाही किंवा मुलांच्याही आवडीप्रमाणे आपण मिरची केलेली आहे. नक्की करून पहा, झालेली आहे. आपल्या खरंच जिभेची चव तर वाढवेल, पण जिभेवर चवही रेंगाळत राहील अशी रेसिपी झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींना शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा. आता आपण छान मिरची वाढून घ्यायची आहे आणि तोंडी लावायची आहे. भाजी नसली तर असं काही पदार्थ तोंडी लावायला असला तर भाजीचीही गरज लागत नाही. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.